वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे समाजकार्य सातत्याने सुरू असतं आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी सर्वच शाखांमधून विविध उपक्रम राबवले. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, गरजवंत विद्यार्थी यांच्या बाबतीमध्ये अनेक उपक्रम राबवलेत. त्याचप्रमाणे जिजाईनगर शाखेच्या माध्यमातून अभिजित थरवळ, सदानंद थरवळ यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्ताने विविध उपक्रम राबवले जातात. त्यातीलच एक भाग म्हणजे छत्री, मोफत छत्री वाटप आजचा हा कार्यक्रम येथे आयोजित केलेला आहे. या प्रचंड गर्दीवरून अंदाज येतो की लोकांना अशा सेवेची किती गरज आहे आणि ती गरज ओळखून सदानंद थरवळ यांच्या माध्यमातून ही सेवा सातत्याने सुरू आहे. आजच्या या प्रसंगी आमदार राजेशजी मोरे, इतर सर्वच उपस्थित आहेत. या त्यांच्या सातत्याने सुरू असलेल्या उपक्रमाबद्दल शिवसेना जिल्हा शाखेतर्फे त्यांना धन्यवाद देतो.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आमचे सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आपण 19 जून हा शिवसेना वर्धापन दिन असतो. त्यानिमित्ताने आपण जो वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, तर यावर्षी आपण प्रभागातील नागरिकांना मोफत छत्री वाटपाचा एक कार्यक्रम, असा उपक्रम आपण राबवत आहोत. आपण बघत आहात, शिवसेना ही लोकांच्या घराघरात पोचलेली आहे, ती या सामाजिक उपक्रमांच्या आणि बाकीच्या या माध्यमातूनच. म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक हे सगळे मिळून असेच विविध विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतो. या कार्यक्रमास आज आमचे लाडके जिल्हा प्रमुख गोपाजी लांडगे साहेब, तसेच आमचे या विभागातले आमदार राजेशजी मोरे साहेब, आमचे मार्गदर्शक सदानंद थरवळ साहेब, तसेच माझे सर्व इतर सहकारी, या सर्वांचे मार्गदर्शन आणि माझ्या सर्व शिवसैनिकांची साथ यामुळेच असे वेगवेगळे उपक्रम करणे शक्य असते. धन्यवाद.
शिवसेना.